भैरवनाथाच्या नावानं चांग भलं.
भैरवनाथांची महिमा अपार, माया जगतावरी, अवतार कार्य सांगण्या सज्ज झाली पुण्यभूमी चाकण नगरी. चाकण आणि पंचक्रोशीतील समस्त ग्रामस्थ मंडळी व भाविक भक्तांना आग्रहाचे सस्नेह निमंत्रण. श्री भैरवनाथांच्या यात्रा उत्सवानिमित्त 17 मे ते 21 मे दरम्यान सायंकाळी 6:30 ते 9 या वेळेत श्री भैरवनाथ मंदिर, सुभाष चौक, चाकण येथे साकारला जात आहे महाराष्ट्रातील पहिला अभूतपूर्व भव्य संगीतमय श्री भैरवनाथांची कथा. याचे सादरकर्ते आहेत विश्वविक्रमी कथाकार श्री बाजीराव महाराज बांगर. आज दिनांक 20 मे रोजी सायंकाळी 6:30 ते 9 या वेळेत श्री भैरवनाथ भगवान व जोगेश्वरी माता यांचा विवाह समारंभ जोश जल्लोष उत्साहात संपन्न होणार आहे. तर या विवाहाचे सर्वांना आग्रहाचे सस्नेह निमंत्रण. आवर्जून बहुसंख्येने उपस्थित राहून या विवाह सोहळा प्रसंगाची आणि कथा सोहळ्याची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. आपले विनीत श्री भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ, चाकण.
भैरवनाथाच्या नावानं चांग भलं.